नमस्कार मित्रांनो, मी तुमचा योजना दूत, तुम्ही बघत आहात नवीन योजना यूट्यूब चॅनल. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारकडून राज्यात अनेक योजना राबवल्या जात आहेत. यामध्ये अनेक योजना शाळेतील विद्यार्थ्यांसाठी आहेत, तसेच राज्यातील शेतकऱ्यांसाठी आणि महिलांसाठी देखील आहेत. त्याचबरोबर राज्यातील अनुसूचित जाती जमातीतील जी दारिद्र्य रेषेखालील गोरगरीब महिला आहेत त्यांना स्वतःचा व्यवसाय करून आत्मनिर्भर व्हावे यासाठी महाराष्ट्र सरकारकडून ठोस पावले उचलले जात आहेत आणि त्याच उद्देशाने महाराष्ट्र सरकारकडून महिलांना मोफत पिठाची गिरणी योजना राबवली जात आहे. मित्रांनो, ही योजना 100% अनुदानावरती महिलांसाठी राबवली जात आहे. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या ठिकाणी पिठाची गिरण खरेदी करण्यासाठी महिलेला स्वतःजवळील 1 रुपयाही खर्च करण्याची गरज नाही. मित्रांनो, मोफत पिठाची गिरण योजना ही योजना महिला व बाल विकास विभागाअंतर्गत राबवली जात आहे. या योजनेचा अर्ज कसा करायचा, त्याची फॉर्म कुठं आहे, त्याची लिंक कुठं आहे, या योजनेची पात्रता काय आहे, अर्ज करण्याची प्रक्रिया, त्यासोबत जी आवश्यक कागदपत्रे आहेत, लाभ कसा मिळणार, अशा महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मित्रांनो, महिला व बाल विकास विभागाअंतर्गत राबवले जाणारी पिठाची गिरणी योजनेचा लाभ घेण्यासाठी जी पात्रता आहे, जी इलिजिबिलिटी आहे ती काय आहे ते पाहूयात. त्यामध्ये अर्जदार ही फक्त महिला हवी. या ठिकाणी पुरुषांना या योजनेचा लाभ घेता येत नाही. मित्रांनो, या ठिकाणी ग्रामीण भागातील महिलांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे. विशेषतः गरजू, विधवा आणि जी परित्यक्त्या जे आहेत आणि आर्थिक दुर्बल महिलांना या ठिकाणी लाभ दिला जातो. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमची आर्थिक परिस्थिती कशी पाहिजे, तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी वार्षिक जी उत्पन्न आहे, या ठिकाणी मासिक नाही तर वार्षिक उत्पन्न तुमचं 1 ते 2.5 लाख या दरम्यानच असणे आवश्यक आहे. त्यानंतर SHG म्हणजेच स्वयंसहाय्यक गट या सदस्यांसाठी सुद्धा या ठिकाणी अर्जदार महिला एखाद्या बचत गटाची सदस्य असल्यास सुद्धा या ठिकाणी त्यांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी जे आवश्यक कागदपत्रे आहेत त्यामध्ये पहिलं कागदपत्र आहे ते म्हणजे आधार कार्ड, त्यानंतर रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला, त्यानंतर जात प्रमाणपत्र म्हणजे तुमचं कास्ट सर्टिफिकेट असेल तर लागेल या ठिकाणी, जर नसेल तरी काय हरकत नाही, हे ऑप्शनल आहे. यानंतर लागणार आहे स्वयंसहायता गटाचा म्हणजेच SHG सदस्यत्व असेल तर या ठिकाणी ते सभासद असल्यास त्याचा पुरावा लागेल, म्हणजे बचत गटासाठी आहे हे, ठीक आहे. त्यानंतर तुमचं पासपोर्ट साईजचा एक फोटो एवढंच लागेल, म्हणजेच तुमचं आधार कार्ड, रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला आणि पासपोर्ट साईजचा एक फोटो एवढेच तुमचे महत्त्वाचे डॉक्युमेंट आहेत, एवढेच या ठिकाणी आवश्यक आहेत. मित्रांनो, यानंतर आपण पाहूयात या योजनेचा अर्ज करण्यासाठी जी अर्ज प्रक्रिया आहे ती काय आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जी अर्ज प्रक्रिया आहे ती ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने आहे. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुमचा जो जिल्हा आहे त्या जिल्ह्याच्या किंवा तुमची जी पंचायत समिती आहे त्या पंचायत समितीच्या अधिकृत वेबसाईटवरती जी या तिन्ही ठिकाणी तुम्हाला ऑफिशियल जी गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला या योजनेसंबंधित जो अर्जाची लिंक आहे त्या अर्जाची लिंक तुम्हाला तिथे मिळेल. मित्रांनो, या योजनेचा लाभ कसा मिळणार, तर या ठिकाणी अर्जदारांच्या पात्रतेचे जे मूल्यांकन आहे ते केल्यानंतर निवड झालेली जी महिला आहेत त्या महिलांना या ठिकाणी पिठाची गिरण पुरवली जाणार आहे. त्यानंतर या महिलांना पिठाच्या गिरणचे जे प्रशिक्षण आहे ते प्रशिक्षणसुद्धा या ठिकाणी दिले जाणार आहे. मित्रांनो, काही जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी गिरण खरेदी करण्यासाठी सुद्धा अनुदान दिले जाणार आहे आणि कर्ज सुविधासुद्धा दिली जाणार आहे. मित्रांनो, हे काही जिल्ह्यांसाठी आहे, प्रत्येक जिल्ह्यासाठी असंच असेल असं काही नाही. प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगवेगळी सोयीसुविधा असतात. मित्रांनो, तुमचा कोणता जिल्हा आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या जिल्ह्यामध्ये जर ही योजना चालू असेल तर यावरती मी नक्की व्हिडिओ बनवेल आणि त्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला या योजनेचा जो फॉर्म आहे तो फॉर्म तुम्हाला दिला जाईल. मित्रांनो, या योजनेमधली काही महत्त्वाच्या बाबी अशा आहेत की गिरण मोफत दिले जाते, परंतु काही ठिकाणी नाममात्र नोंदणी शुल्क आहे, ते तुम्हाला नोंदणी शुल्क द्यावं लागणार आहे, म्हणजे जी फी आहे तेवढी द्यावं लागणार आहे. ही काही ठिकाणीच आहे, प्रत्येक ठिकाणी असेल असं काही नाही. मित्रांनो, या योजनेचा अर्ज केल्यानंतर जी लाभार्थी आहे त्या लाभार्थ्याची अंतिम यादी कशी लागते, म्हणजे त्यांची निवड कशी होते, तर मित्रांनो या ठिकाणी ग्रामपंचायत स्तरावरती अर्जाची छाननी केली जाते, म्हणजे पडताळणी केली जाते. त्यानंतर गरजू आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल जी महिला आहेत त्यांनाच या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. म्हणजेच तुमचं उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी व्यवस्थित चेक केला जाणार आहे. त्यानंतर संबंधित जिल्हा समितीकडून या ठिकाणी अंतिम मंजुरी दिली जाणार आहे. मित्रांनो, या पिठाच्या गिरणीच्या योजनेचा जो अंतिम अर्ज आहे, म्हणजे ज्या तारखेला ही योजना संपणार आहे ती तारीख प्रत्येक जिल्ह्यानुसार वेगळी राहणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमचा जिल्हा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, जिल्ह्याचं नाव कमेंट करून झालं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यामध्ये जर ही योजना चालू असेल आणि त्यावरती जर मी व्हिडिओ बनवला आणि अपलोड केला तर त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. तर मित्रांनो, भेटूया तुमच्या समाज कल्याणच्या कोणत्याही एका योजनेमध्ये, जी योजना आहे या प्लेलिस्टमध्ये.